या विभागातील हा सामान्य प्रश्न आहे. त्या प्रश्नासाठी जवळपास 8 विभागाच्या लोकांनी, कलेक्टर असतील, आमचं जलसंधारण विभाग असेल, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण या गावाचा सर्वे केला. आताच रंगरावजी कदम साहेबांनी सांगितलं की बाबा तव्यासारखा आकार असलेलं गाव आहे आणि चारी बाजूने पाणी या गावामध्ये शिरते आणि खूप मोठी अडचण या निमित्तानं तयार होत असते. त्यामुळं ही कायमचा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून कलेक्टर असतील, जिल्हा परिषदचे सीओ असतील, जलसंधारण विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, त्याच्यानंतर जिल्हा परिषदचा बांधकाम विभाग असेल, यांची एक जॉईंट मीटिंग घेऊन आपण जवळपास या कुरुंदा गावात जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याला दोन्ही बाजूने भूमिगत गटार बांधणे, कुरुंदा गावातून जाणाऱ्या नाल्याचे खोलीकरण करणे, गावातून जाणाऱ्या नाल्यावर पूल बांधणे आणि कुरुंदा येथील RCC नाली बांधकाम करणे, पूर संरक्षण भिंत बांधकाम करणे, कुरुंदा येथे CC नाला बांधकाम 1 2 3 4 5 6 7 8 9 बांधणे, नाला खोलीकरण करणे व रुंदीकरण करणे, माती भराव काम आणि पूर संरक्षण भिंत काम करणे, असे जवळपास 33 कोटी रुपयाचा निधी मागच्या 1.5 वर्षामध्ये सातत्यानं पाठपुरावा करून किमान 43 त्रुटी एका प्रस्तावामध्ये आल्या. एखाद्या प्रस्तावाला 4-2 त्रुटी असतात आपण तिथे दाखल केल्यानंतर, पण अशोक मामा याला 43 त्रुटी होत्या आणि त्याचे कागदपत्र देता देता 1.25 वर्ष निघून गेलेले. त्यामुळं माझ्यासाठी सुद्धा याचे परेशान होऊन केलेलं काम आणि ते काम झालेल्याचं समाधान निश्चित आज आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर माझ्यावर सुद्धा आहे. कारण पाठपुरावा करत असताना एखादी गोष्ट समजा जर चुकली, दोनदा तीनदा असते, पण 43 त्रुटी उत्तमराव मामा याच्यामध्ये आढळल्या होत्या आणि ह्या सगळ्या पूर्ण करून आपण मागच्या काळामध्ये नामदार अजित पवार साहेबांच्या माध्यमातून असेल, आपण ह्या सगळ्या कामाला जवळपास अनिल भाईदास पाटील नावाचे मंत्री त्यानंतर झाले आणि त्यांनी तिथं त्यांच्या माध्यमातून आपण हा 33 कोटी रुपयाचा निधी आपल्या गावामध्ये आणलेला आहे. मागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला विचार असते, आपापले पक्ष असतात, त्यानुसार माणूस जी विचारसरणी आहे त्यानुसार काम करत असते. पण आमदार झाल्यानंतर त्याला पक्ष, जात, धर्म काहीच नसते. त्यांना आम माणसासाठी ज्याचे दरवाजे उघडे असतात त्याला आमदार म्हणतात. आणि आमच्या स्वभावातच नाही, राजू पाटील तुम्ही म्हणले की निवडणुकीमध्ये वेगवेगळे पक्ष असतात, प्रत्येकाला लोकशाही मान्य असल्यानंतर त्याने त्याचे विचार, त्याने त्याच्या पक्षानुसार काम केलं पाहिजे. पण विकास कामामध्ये कोणताही पक्ष नसते. जर एखाद्या गावामध्ये आपण तुम्ही सरपंच म्हणून मतदान घेता, कदम सर जिल्हा परिषदला मतदान घेतलं, चंद्रकांत दळवी यांनी पंचायत समितीला मतदान घेतलं, मी विधानसभेला इथून मतदान घेतलं, कमी असन जास्त असन मतदान ज्या लोकांना आपल्याला पटतंय त्या पद्धतीने ते मतदान करत असतात. पण मतदान मिळाल्यानंतर ज्यावेळेस आपण त्या पदावर बसतो त्यावेळेस त्या गावाला न्याय कशा पद्धतीने देता येईल, त्या सर्कलला न्याय कशा पद्धतीने देता येईल, त्या तालुक्याला न्याय कशा पद्धतीने देता येईल, त्या जिल्ह्याला आपण नागरिक म्हणून कशा पद्धतीने तिथे काम करता येईल, हे करत असताना आपल्या मनामध्ये कोणतीही आकसबुद्धी, कोणताही पक्ष, भेद आपण न ठेवता त्यासाठी काम केलं पाहिजे. आज आपल्या या विभागामध्ये काम करत असताना खूप मोठं पोटेन्शियल आहे. आपल्या इथं मार्केट कमिटी आहे, सभापती म्हणून तुम्ही काम केलंय, आता तानाजीराव भेटे साहेब सभापती म्हणून काम करतायत. या विभागामध्ये केळीचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्पन्न आहे. आपण आता असा विचार करतोय की तुमच्या मार्केट कमिटीच्या मदत करून, उपयोग घेऊन या विभागामध्ये केळीचं कोल्ड स्टोरेज करता येईल का? आपल्या विभागामध्ये डाव्या साईडला एक मोठी MIDC तयार करतोय की ज्या माध्यमातून शेतकऱ्याच्या शेतीमालाला जो एक्सपोर्टचा माल आहे तो तयार होण्यासाठी आपल्याला काय करता येईल, यासाठी तुम्हाला आम्हाला मिळून काम करावं लागेल. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप आपल्या तीन तीन पिढ्या झाला आपण तेच करायला, पण याच्यासाठी सुद्धा एक काम की ज्या माध्यमातून सामान्य शेतकऱ्याचा फायदा होईल. एखादा माझ्यासारखा तरुण समजा जर नवीन व्यवसायामध्ये पडला आणि त्याच्यासाठी काय काम करता येईल, हे सगळं आपल्याला तुम्हाला आम्हाला डोळ्यापुढे ठेवावं लागणार आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या मार्केट कमिटीमध्ये असेल, या विभागातील काही शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला, या विभागातील उद्योगपतीने उद्योग करण्याच्या माध्यमातून काही पुढाकार घेतला, तर आपल्या इथं आपल्याला ते जे बनाना एक्सपोर्ट झोन आहे, जी ज्याच्या माध्यमातून 20 एकर तरी किमान ते काम तिथं करावं लागेल. आणि या विभागामध्ये एक्सपोर्टचा माल खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आज आपण बघितलं की बागलपाडी असन, गिरगाव असन, कुरुंदा असन, तुमचं कानोसा असन, या विभागामध्ये सगळ्यात जास्त केळी पिकविणारे शेतकरी आहेत. आणि त्यांना त्या बाबतीमध्ये 1000 ते 1200 रुपये भाव जास्त पडल्यामुळं त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा फायदा होऊ शकतो. ही कामं तुम्हाला आम्हाला करावं लागतील. आज आपण बघितलं असेल की टोकाईच्या गडावर आपण गेलतो, तिथं सुद्धा हेरिटेज म्हणून काम करता येईल, इको व्हिलेज म्हणून तिथं चांगल्या पद्धतीनं ते पर्यटन स्थळ डेव्हलप करता येईल. मागच्या काळामध्ये आमचे दत्तराव मामा इंगोले असतील, कदम सर असतील, आमचे मुंजाजीराव दळवी असतील, आपल्या गावचे सरपंच राजू पाटील असतील, आशीर्वाद इंगोले असतील, यांनी सगळ्यांनीच आम्हाला सांगितलं की मधल्या रस्त्याला आपल्याला नंबर नाही म्हणून. आणि आज गावात येता मी सभापती 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून मग गावात आलो की बाबा नाही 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 नाही, त्याला आपण पर्यटन मधून नंबरची गरज नाही, त्याला 1 कोटी रुपये निधी मंजूर करून आणला म्हणून सांगाल तुम्हाला. त्याच्यामुळं त्या विभागामधून सुद्धा जुन्या गाव रस्ता गावात येणार आहे. तिथं माणिकराव मामाला डोणवाड्याहून यायला बी सोपं जातंय. पुन्हा सगळे कदमसरच्या शाळेमध्ये जाणारे विद्यार्थ्याला बी तिथं अडचण तयार झाली होती, त्यामुळे तिथे 1 कोटी रुपयाचा निधी आपण आणलेला आहे. त्यासाठी सुद्धा आता लवकरच काम सुरू होणार आहे. उद्या सोमवारी त्याची प्रशासकीय मान्यता होईल. आणि आपल्या इथं टोकाईसाठी 2.5 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून आणलेला आहे. आज हे 33.5 कोटी रुपयाच्या रस्त्याचे काम होत आहेत. बाकी सुद्धा अजून आपल्या कुरुंदाच्या विकास कामामध्ये निश्चित आपण जी काही कामं सांगसाल ती कामं भविष्यामध्ये सगळे करण्याचा प्रयत्न आपण करू. मागच्या काळामध्ये चंद्रकांत दळवी साहेब सभापती आता भाषणामध्ये बोलता बोलता म्हणले की आता हे यायला कुरुंद्याकडे लक्ष द्यायला म्हणून, म्हणजे मागच्या 5 वर्षात मी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही असं म्हणायचं होतं काय?
मागच्या 5 वर्षाच्या काळात सुद्धा जिथे जिथं म्हणून सांगितलं, लिंगायत समाजासाठी तर सभागृह असेल, आमच्या मुस्लिम बांधवांसाठी शादीखान्याचं काम असतील, आपल्या गणेश नगरमधले काही छोटे मोठे रस्ते असतील, जे काही करता येईल ते मागच्या 5 वर्षात सुद्धा करण्याचा मी प्रयत्न केलाय. पुढे सुद्धा मी निश्चित आपल्या गावातील विकास कामासाठी कुठेही कमी पडणार नाही असं मी शब्द तुम्हाला देतो. आपण सगळ्यांनी आम्हाला इथं बोलून मान सन्मान केला, सत्कार केला, माझ्यासोबत सगळ्या पाहुणे मंडळीचा सत्कार केला, त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो. आणि दळवी साहेब, आपण म्हणले होते की काम करत असताना आपण सगळ्या लोकांना संध्याकाळचा कार्यक्रम ठेवू, पण आता अधिवेशनाचे दिवस आहेत आणि आज आपल्याला 6 वाजता पुन्हा नांदेडहून फ्लाईट असल्यामुळे तिथं सकाळी पोहोचायचंय. आणि मी तुमच्या सगळ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी एक आज्ञाधारक विद्यार्थी आहे कदम सर, सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्रीच्या 10 पर्यंत सभागृह जोपर्यंत चालते तोपर्यंत सभागृहामध्ये आपले प्रश्न मांडायचं काम करतो, की जेणेकरून कष्ट करणारे माणसं असतील, तरुण असतील, उद्योगपती असतील, शेतकरी असतील, या सगळ्यांचे प्रश्न त्या सभागृहात जर मांडले तर ते ऑन रेकॉर्ड राहतात, त्याला कधी ना कधीतरी न्याय भेटण्याचं काम भेटत असते. त्यामुळं मला तिथं सभागृहात उपस्थित राहावं लागते. त्यामुळे मी आज रात्रीचा कार्यक्रम तुम्हाला नको म्हणलं. आज सकाळचा जे कार्यक्रम झालेला आहे याच कार्यक्रमातून सुद्धा खूप उत्कृष्ट कार्यक्रम झालेला आहे. याच्यातून आपल्या सगळ्या व्यापाऱ्यांना सुद्धा दोन्ही साईडच्या न्यायालय करण्यासाठी हे निश्चित आपल्याला परमिशन देतील, कारण सगळ्या गावाला जर वाचवायचं असलं तर हे दोन्ही साईडचे रस्ते नाले हे झाले पाहिजे. विकास कामासाठी कुठेही अडचण येणार नाही ही मी निश्चित आपल्या सगळ्याकडून अपेक्षा बाळगतो. तुम्ही आमचा माझ्यासोबत सगळ्या आलेल्या पाहुणे मंडळीचा मान सन्मान दिला, आमचा सत्कार केला, त्याबद्दल कुरुंदा येथील सगळ्या मित्रमंडळीचे मी पुन्हा एकदा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.